फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
प्रशासनाचं चुकीचं प्रशासन आणि त्यामुळं कोट्यावधी रुपयाचा जो महानगरपालिकेचं नुकसान आहे, ज्याच्यामुळे विकास कामं थांबली, हद्दवाढ न होण्यापाठीमागं कोल्हापूर महानगरपालिकेचं प्रशासन आता जबाबदार आहे. परंतु ज्यांना निर्णय घ्यायची क्षमता आहे त्याच ह्या बैठकीला उपस्थित नव्हत्या. आम्ही या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आम्हाला आता पक्क ज्ञात झाले की कोल्हापूर महानगरपालिकेच्या जे काही आता जे ज्यांच्या ताब्यामध्ये सत्ता आहे त्यांच्या लोकांमुळेच कोल्हापूर शहराची हद्दवाढ रोखली गेली आहे. पगार आमच्या पगार आमच्या करातला घेतात आणि गुणगान मात्र कोल्हापूर महानगरपालिकेचे अधिकारी ग्रामीण भागातल्या जनतेची गातात. त्यांना कोल्हापूर शहरातल्या नागरिकांचं काही देणं घेणं नाही. लढा हा चालू राहणार. सामंजस्याचा लढा होता तो आता लढा तीव्र होईल. बैठक लावू द्या नाही लावू द्या, भूमिका आमची कडक आहे. आम्ही पूर्वीच डिक्लेअर केले की आम्ही अमर उपोषणाला बसणार आहे, आम्ही के एम टी बंद करणार आहे.
आज बैठक झाली, काय झाली?
प्रशासनाची अनास्था, प्रशासनाचं चुकीचं प्रशासन आणि त्यामुळं कोट्यावधी रुपयाचा जो महानगरपालिकेचं नुकसान आहे, ज्याच्यामुळे विकास कामं थांबली आणि विकास कामं थांबल्यामुळं याच त्रुटीवर बोट ठेवून हद्दवाढमध्ये ज्यांना यायचं नाही त्यांना एवढंच फक्त कारण मिळालं, म्हणजे हद्दवाढ न होण्यापाठीमागं कोल्हापूर महानगरपालिकेचं प्रशासन आता जबाबदार आहे. त्यांच्याबरोबर आज आम्ही बैठक लावली होती, त्यांना आम्ही अनेक गोष्टीचे पंचनामे करायला लावणार होतो, परंतु ज्यांना निर्णय घ्यायची क्षमता आहे त्याच ह्या बैठकीला उपस्थित नव्हत्या. आम्ही या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. परंतु सोबत आम्हाला आता पक्क ज्ञात झाले की कोल्हापूर महानगरपालिकेच्या जे काही आता जे ज्यांच्या ताब्यामध्ये सत्ता आहे त्यांच्या लोकांमुळेच कोल्हापूर शहराची हद्दवाढ रोखली गेली आहे. कारण पगार आमच्या पगार आमच्या करातला घेतात आणि गुणगान मात्र कोल्हापूर महानगरपालिकेचे अधिकारी ग्रामीण भागातल्या जनतेची गातात. हे सगळे अधिकारी राजकीय दबावापोटी संपूर्ण वाकले नाहीत, ते झुकलेले आहेत. त्यांना कोल्हापूर शहरातल्या नागरिकांचं काही देणं घेणं नाही. लढा हा चालू राहणार. सामंजस्याचा लढा होता तो आता लढा तीव्र होईल, एवढंच मी आपल्याला सांगतो.
या भूमिका काय?
या आता माननीय ॲडिशनल कमिशनर म्हटलं की या दोन दिवसामध्ये आयुक्त मॅडमशी बैठक लावतो. बैठक लावू द्या नाही लावू द्या, भूमिका आमची कडक आहे. आम्ही पूर्वीच डिक्लेअर केले की आम्ही अमर उपोषणाला बसणार आहे, आम्ही के एम टी बंद करणार आहे. परंतु असं होता कामा नये की आमच्याशी चर्चा केला नाही, आम्हाला तुम्ही निर्णय करायची संधी दिली नाही, हे बोल आम्ही आम्हाला लावून घेणार नाही. म्हणून काही काळ आम्ही सामंजस्य घेतलं, पण आता मात्र आमची ती मनस्थिती नाही.
अ, ग्रामीण भागातील आमदारांशी आपण चर्चा केली, पाटील दोन दिवसांमध्ये काय नेमकं झालं?
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की मी आम्ही त्या दोन्ही आमदारांचं असं म्हणणं आहे की आणि त्यांचं म्हणणं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी योग्यच आहे. ज्या ज्या नागरिकांचं किंवा ज्या मतदारांचं ते प्रतिनिधित्व करतात त्यांच्याशी त्यांची भूमिका आम्ही ऐकून घेतो आणि त्यांची जी जनतेची त्यांच्या जी भूमिका असेल ती आमची भूमिका, असं त्यांचं म्हणणं काही अर्थी ते बरोबर आहे. मग असा विषय आहे की कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक नाही, चार वर्षापेक्षा जास्त काळ सगळा कारभार प्रशासकाकडे आहे. ज्यांचं आद्य कर्तव्य कोल्हापूर महानगरपालिकेचं हित जपायचं आहे ती मात्र त्या आमदारांसारखी भूमिका घ्यायला तयार नाहीत, कारण हे राजकीय दबावापोटी झुकलेले अधिकारी आहेत.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.